महिला सर्वसाधारण सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अकरा नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला सर्वसाधारण महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक बारा नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला सर्वसाधारण महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तेरा अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चौदा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पंधरा नागरिकांचा अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सोळा अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सतरा अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अठरा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण महिला सर्वसाधारण सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक एकोणीस नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक वीस नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण महिला सर्वसाधारण सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक एकवीस अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक बावीस अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तेवीस अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चोवीस अनुसूचित जाती अनुसूचित जमाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पंचवीस आणि सव्वीस तीन सदस्य आहेत. प्र-, प्रभाग क्रमांक पंचवीस अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक सव्वीस अनुसूचित जाती महिला अनुसूचित जमाती सर्वसाधारण.
माननीय माननीय आयुक्त सरांनी आरक्षित जागेची एकत्र माहिती घोषित केलेली आहे. यानंतर एक महत्त्वाची सूचना आहे. आरक्षणाबाबत थेट अथवा सोडत पद्धतीनुसार निश्चित केलेल्या प्रभागनिहाय जागेबाबत तसेच आरक्षणाच्या अनुषंगाने अन्य कोणालाही काहीही तक्रार असल्यास दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्रारूप आरक्षण प्रसिद्ध झाल्यानंतर दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत हरकत निवडणूक मुख्य कार्यालय डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस हॉल, पहिला मजला, Solapur येथे दाखल करता येतील.
दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस अखेर पर्यंत प्राप्त हरकती व सूचनांबाबत महानगरपालिका आयुक्त यांनी दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस ते एक बारा दोन हजार पंचवीस पर्यंत निर्णय घेतील व दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी अंतिम आरक्षण शासन राजपत्रात प्रसिद्ध करण्यात येईल. माननीय आयुक्त सर, आपणा सर्वांचे आभार आणि माननीय आयुक्त महोदयांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.